श्याम, या कार्यक्रमासाठी जी मान्यवर मंडळी उपस्थित आहेत त्यांचं पुन्हा एकदा मी शब्द. यानंतर पवार सरांचे चुलते राम पवार सर, जे नांदेडला एका लॉजमध्ये काम करत होते, पण करता करता त्यांनाही वाटलं की आपल्या पुतण्याला कुठेतरी काम मिळवून द्यावं. स्वागत तथा सत्कार आहे. आत्ताच माननीय आमदार श्री सतीश चव्हाणजी सर की आपण कृपया व्यासपीठावर यावं.
सर, सराला बसून घ्या.
तर गंगाधर पामपटवार सर, ज्यांना आम्ही विशेष निमंत्रित केलेलं आहे, गंगाधर पावट पामपटवार सर यांचं या ठिकाणी माजी नगराध्यक्ष सुनील बेसगमवार सर या स्वागत करावं. बाबळीकर सर कृपया स्टेज करा.
मध्ये सुद्धा आमच्या संघटनेमध्ये तो उपाध्यक्ष आहे आणि हे करत करत लिपिक पासून प्राध्यापक पर्यंत जाणं म्हणजे जोक नाही. आज त्यांनी हे करता करता सुद्धा पत्रकार पत्रकारिता म्हणजे को कोंडलवाडी ठिकाणी, बिलोली ठिकाणी एक सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम सुद्धा पवार सरांनी केलं.
कंटाळे का पोरं? कंटाळे ना? भूक लागली? सगळे कसे ताट बसले? आज या ठिकाणी आपल्या विद्यालयातील आपल्या सर्वांचे आवडते शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सेवारत असलेले आणि आता सेवानिवृत्त झालेले प्राध्यापक शंकर पवार सर यांचा सेवा गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. त्यानिमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय श्रीमती कुसुमजी सब्बनवार, शुभेच्छा देऊन गेलेले आमचे विधानमंडळातील सहकारी आमदार सतीशजी चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी शंकर पवार सरांची जडणघडण केली ते सरांचे मामा आणि माजी प्राचार्य राम जाधव सर, प्राध्यापिका कल्पना जाधव मॅडम, उपस्थिती लावून गेलेले लक्ष्मणरावजी ठक्करवाड, संस्थेचे ट्रस्टी राजेशजी सब्बनवार, आमच्यासोबत आलेले बरवाड्याहून आलेले मुख्याध्यापक सुदर्शन धर्माधिकारी, बोर्ड मेंबर विक्रमजी देशमुख, प्राध्यापक जांभरुणकर सर, त्याचबरोबर उपस्थित असलेले मराठा कुणबी समाजाचे प्रांताध्यक्ष आमचे मित्र गिरीशजी जाधव, त्याचबरोबर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष रणजित पाटील हिवराळे, कल्याणरावजी गायकवाड आपले मुख्याध्यापक, त्याचबरोबर आताच ज्यांचा आपण सत्कार केलेला आहे, ज्यांनी त्या काळची तीस रुपये म्हणजे पगारच मला वाटतं तेवढी असावी, ते पोलीस म्हणून सेवेरत होते, आता सेवानिवृत्त झालेले गब्बू राठोडजी, देगलूरहून आलेले आमचे मित्र नाना मोरेजी, शैलेशजी उल्लेवार, प्राध्यापक Chaudhari sir, Gadve sir, Mirkute sir आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच या विद्यालयातील प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयातील आमचे सर्व शिक्षक बांधव, आमच्या भगिनी, आमच्या डॉक्टर अश्विनीताई, सर्व सब्बनवार परिवार, सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र रविकांत शिंदे सर, सर्व पंचक्रोशीतून आलेले पवार सरांचे नातेवाईक, त्याचबरोबर विद्यार्थी मित्र, पत्रकार मित्र आणि अधूनमधून फोटो काढणारे फोटोवाले मित्र.
वेळ बराचसा झालेला आहे, परंतु अत्यंत देखणा आणि सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मी मराठवाड्याचा शिक्षक आमदार म्हणून आठ जिल्हे आणि शहात्तर तालुक्यामध्ये मग आमचा सेवक असो, लिपिक असो, मुख्याध्यापक असो, शिक्षक असो, प्राध्यापक असो, प्राचार्य असो, ह्या सगळ्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला आमदार म्हणून हजर असतो. परंतु त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये मी अनुभवलेला आगळा वेगळा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय. सरांचा जीवन प्रवास अनेकांच्या मुखातून या ठिकाणी मांडला. स्वतः सरांनी सुद्धा या ठिकाणी मी कसा घडलो हे सांगितलं. त्यांचे लेख सुद्धा आपण वर्तमानपत्र आणि सोशल मीडियावर गेल्या आठ दिवसापासून वाचतोय. असा एक हरवणारी, सगळ्याला सोबत घेऊन जाणारा आणि मितभाषी, कमी बोलणारा परंतु जास्त काम करणारा हे आपले सहकारी शंकर पवार हे आता वय वर्ष अठ्ठावन्न झालं म्हणून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्याकडे बघितल्यावर त्यांचं वय झालंय किंवा ते आता म्हातारे झालेत, घरी बसा, असं काही झालेलं नाही. आजही त्यांच्याकडे बघितल्यानंतर अजून दहा वर्ष वीस वर्ष ते काम करू शकतात आणि ते करणारच आहे. परंतु शासनाने एक वयोमर्यादा घालून दिलेली आहे किंवा तुमचं एवढं वय झालं की तुम्ही खुर्ची सोडा, म्हणजे मागचे जे रांगेत उभे आहेत ज्यांना नोकरी पाहिजे ते त्या खुर्चीवरती बसतील. म्हणून साठी आता वय वर्ष अठ्ठावन्न झालेलं असल्यामुळं शासनाच्या नियत वयोमानानुसार कालच्या एकतीस जानेवारीला सर सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांचा सेवापूर्तीचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या अशा सुंदर कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं याचा मला मनापासून आनंद या निमित्ताने या ठिकाणी. खरं म्हणजे दहावीचं शिक्षण झाल्यानंतर त्यांचं शिक्षण थांबलेलं होतं. वडिलांनी सांगितलं आता पुढे शिकवायची आपली ऐपत नाही, तू आता घरी बस, तू कामाला जात जा. आणि म्हणून सर किराणा दुकानात कामाला लागले. परंतु त्यांच्या मामा मला वाटतं इथं आहेत. मामा म्हणजे सरच ना, काका. मामा कोणते ज्यांनी हा ज्यांचे ज्यांचा आपण सत्कार केला, त्या मामाने वडिलांनी येऊन सांगितलं की शंकर हुशार आहे, त्याला शिकव, त्याला दुकानामध्ये पाठवू नको. आणि म्हणून त्यांना अर्जापूरला जाऊन त्या ठिकाणी अकरावीला प्रवेश घेतला आणि त्याची फीस मला वाटतं गब्बू राठोड साहेबांनी भरली तीस रुपये. आणि त्यांचा जीवन शिक्षणाचा प्रवास अर्जापूरच्या कनिष्ठ महाविद्यालयातून त्या ठिकाणी सुरू झाला. प्राचार्य गोपछडे सर होते, त्यांनी हॉस्टेल सुद्धा फ्रीमध्ये, कारण पैसे भरायची ऐपत नव्हती, हॉस्टेलची फीस भरायची ऐपत नव्हती, आणि त्या हॉस्टेलवर सुद्धा मोफत प्रवेश दिला. आणि सर बावीस ऑगस्ट मला वाटतं एकोणीसशे सत्याऐंशीला राम जाधव सरांनी त्यांना ते आणि आपले या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हे लंगोटी मित्र ज्याला आपण म्हणतो, आताच त्यांनी उल्लेख केला की आपले लंगोटी मित्र एक किंवा दोनच असतात, मित्र भरपूर असतात, पण ज्याला आपण लंगोटी यार म्हणतो असे त्यांचे मित्र.